सुटलेले पोट, ढेरी, वजन, लठ्ठपणा कमी करण्याचं आयुर्वेदिक औषध मागवा. नाव, पत्ता, पिनकोड, वजन किती आहे आणि वय किती आहे हे व्हॉट्सअप करावे आणि फोन करावा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी औषध तुम्हाला चार दिवसात कुरिअरनं मिळेल. आजच फोन करा. तुम्हाला नव्वद दिवसांची औषधं मिळतात आणि सोबत नव्वद दिवसांची औषधं मोफत मोफत मोफत. औषधाची किंमत रुपये पाच हजार पाचशे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी चव्वेचाळीस पंच्याहत्तर सत्याहत्तर. राष्ट्रीय अपंग विकास महासंघ या राज्यस्तरीय संघटनेच्या nandurbar जिल्ह्याच्या प्रचारक पदावर नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील रहिवासी देविदास शिवलाल ठक्कर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यस्तरीय समितीच्या आदेशान्वये व राज्य उपाध्यक्ष शिवाजीराव मोरे यांच्या अनुमतीनं दोन वर्ष कालावधीसाठी ही नियुक्ती करण्यात आली आहे. या दोन वर्षाच्या कालावधीत जिल्ह्यात संघटनात्मक बांधणी, दिव्यांग भगिनी व बांधवांसाठी विविध योजनांचं प्रबोधन, मार्गदर्शन व जिल्हास्तरीय मेळाव्याचं आयोजन करणे, राज्य व विभागस्तरीय जिल्हास्तरीय सभांना सहभागी होणे तसेच संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांना एकत्र करून राज्य व जिल्हास्तरीय आंदोलन उभं करणे, सदस्य नोंदणी करून घेणे व सेवा देण्याची जबाबदारी जिल्हा प्रचारक देविदास ठक्कर यांच्यावर सोपवण्यात आली आहे.
देविदास ठक्कर हे मागील काळात नवापूर तालुका उपाध्यक्ष म्हणून दिलेलं होतं आणि त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांचा दिव्यांग बांधवांचा महिलांच्या विषयात सन्मान आदर करतात आणि त्यांना सतत मदत करत आहेत. तर त्यांच्या कामाची पोच म्हणून त्यांना आता जिल्हा प्रचारक म्हणून पदोन्नती दिलेली आहे. तर याच्यापुढे त्यांनी अजून जोरात काम करावं, चांगलं काम करावं अशी त्यांना मी एक आशीर्वादापर आणि त्यांना एक अपेक्षा व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम करावं आणि माझे त्यांच्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.